नमस्कार. आज चैत्र कृष्ण तृतीया. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या ज्ञानेश्वरीमधील एक अभंग बघणार आहोत. ऐसेनी माते जाणीजे ते अव्यभिचार भक्ती म्हणीजे, येथ भेदू काही देखिजे तरी व्यभिचारी तो. या कारणे भेदांते सांडूनी अभेदे चित्ते, आपण या सकट माते जाणावे गा. गुणातीत पुरुषाचा विचार पूर्णपणे सांगितल्यावर श्री भगवंत ज्या उपायांनी गुणांचे उल्लंघन करता येते तो प्रकार सांगतात. त्यात त्यांनी अव्यभिचारी भक्तियोगाची उपासना करणाराच गुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मत्व प्राप्त करून घेतो असे सांगितले आहे. अत्यंत उत्कटतेने पूर्णपणे मन गुंतवून भजन मार्गाने भगवंताची उपासना जो करतो तो गुणांना आपल्या ताब्यात ठेवू शकतो. पण मी कोण? भक्ती म्हणजे काय? एकनिष्ठता म्हणजे तरी काय? हे समजावताना भगवंत म्हणतात, रत्नात असलेले तेज रत्नच असते, ओलेपणा पाणी असते, पोकळीच आकाश असते, गोडीच साखर आहे, अग्नीत जाळ आहे, पाकळ्या व कमळ वेगळे नाहीत, वृक्षच फांद्या फळे असतो, विरजलेले दूध तेच जसे दही असते तसेच विश्व म्हणून जे म्हणतात ते सर्व मीच आहे. दृष्टांत देऊन सांगतात की जसे चंद्रबिंब सोलावे लागत नाही किंवा सोन्याचे कडे आटवले नाही तरी ते सोनेच असते, त्याप्रमाणे विश्वाचा निरास करून मग मला घ्यावे असे नाही, तर विश्वासकट सर्व मीच आहे. अशा प्रकारे मला जाणणे याला अभेद भक्ती, अव्यभिचारी भक्ती असे म्हणतात. लक्षात ठेवा, या विश्वात आणि माझ्यात भेद पाहिला तर मात्र व्यभिचार होतो, भेद होतो. तेव्हा तो भेद नष्ट करून, तो बाजूला सारून अभेद चित्ताने स्वतःला माझ्या वेगळे न मानता जाणावे. माझ्या वाचून चित्ताला कोठेही बंधन न ठेवता माझ्या स्वरूपात पूर्णपणे नाहीसे होणे हीच माझी श्रेष्ठ भक्ती होय. असे झाले तर विश्व व मी यात अभेद निर्माण होतो. विषय स्पष्ट करताना येथे अनेक दृष्टांत दिले आहेत. किरण हे तेजोमय असते आणि तेजापासून उत्पन्न झालेले असते. ते तेजालाच लागलेले असते किंवा पृथ्वीवरील छोटा परमाणू जसा पृथ्वीरूप असतो, बर्फाचा कण जसा हिमालय रूप आहे, त्याचप्रमाणे मीपणा माझ्या ठिकाणी पहा. हो का तरंगू लहानू परी सिंधूसी नाही भिन्नू, त्याप्रमाणे मी भगवंताच्या ठिकाणी त्यांच्याहून वेगळा नाही.
समुद्र व त्याचा तरंग, बर्फाचा डोंगर व बर्फाचा कण इत्यादीत वेगळेपण नसते. अशा ऐक्याने जेव्हा दृष्टी विकसित होते तेव्हाच भक्ती म्हणता येते. हीच दृष्टी म्हणजे ज्ञानाचा चांगलेपणा होय आणि योगाचे सार होय. हीच वृत्ती अखंड ब्रह्ममय होते. जीव आणि ब्रह्म यांच्यात मीठ आणि समुद्र यासारखे नाते आहे. मिठाचा खडा कसा समुद्रात विरघळून स्वतः नाहीसा होतो तसा भेद नष्ट होऊन जातो. भगवंत म्हणतात त्याप्रमाणे माझ्यात व भक्तात असलेला भेद जातो. अनादी ऐक्य प्रकट होते. यालाच तर ब्रह्म म्हणायचे, ब्रह्मत्व म्हणायचे. व ज्याच्या जवळ अभेदत्व आले असेल त्याला ते प्राप्त होते. माझ्या स्वरूपात संपूर्ण नाहीसे होणे हीच श्रेष्ठ भक्ती होय. असे झाले की मीच विश्वरूपाने आहे हे लक्षात येईल. थोडक्यात भगवंताचे म्हणणे असे की अव्यभिचारी भक्ती म्हणजे अनादी ऐक्याने दृष्टी उघडणे होय. हीच भक्ती ब्रह्मस्थितीला प्राप्त करून देणारी असते. ज्ञानेश्वर अशा गंभीर विषयाला अत्यंत विलोभनीय दृष्टांत देऊन तो सोपा करून सांगतात. उपमा दृष्टांताची योग्य योजना हे त्यांचे खास वैशिष्ट्य आहे. नमस्कार. एकनाथांच्या शब्दात, मी उत्तम हे नुपजे मनी, उच नीच न देखे जनी. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी.